गेल्या कित्येक वर्षांपासून चंद्रभागेतील होत असलेल्या वाळू उपशाविरोधात पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघ ही सामाजिक संघटना आक्रमक झाली आहे. यावरून नुकतीच या संघटनेने पंढरपूरचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांना बडतर्फ करण्याची मागणीही केली असून भागवत एकादशीच्या दिवशी या संघटनेच्या वतीने वारकरी भाविकांसह चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आले. यावेळी याच खड्ड्यात वारकरी भाविकांनी तसेच वासुदेवांनी कीर्तन व भजन केले. चंद्रभागेतील अशाच खड्ड्यात पाण्याचा अंदाज न आल्यामुळे जीव गमावलेल्या अनेक वारकरी भाविकांच्या मृत्यूच्या दुर्घटनांचाही उल्लेख करण्यात आला. पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रातील अवैध वाळू उपशाविरोधात हा प्रकार थांबवण्यास अपयशी ठरलेल्या पंढरपूरच्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात महर्षी वाल्मिकी संघाकडून आंदोलन वाढत आहेत. तसतसा चंद्रभागेतील वाळू उपसा थांबण्याऐवजी वाढत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आंदोलनाची धार वाढवणार असून चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात वारकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात आंदोलन केले असून जर हा वाळू उपसा थांबला नाही व तहसीलदार व प्रांताधिकाऱ्यांची बडतर्फी झाली नाही तर अवघ्या महाराष्ट्रातील वारकऱ्यांना सोबत घेऊन पंढरपुरात मोठे जनआंदोलन करू, असा इशारा यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला आहे. यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे कार्यकर्ते व वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील परिहार पुढे नाही, मागील परिहार पुढे नाही, मागील परिहार पुढे नाही.